पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी हनुमंत सुग्रीव जांबुवंतानंदे लवकुश भेटत आणि ऋषी वशिष्ठादी महंत तया नमस्कार केला पुत्रे.
ज्ञानदेव तुकाराम हरी. हनुमंतराय आहेत, सुग्रीव आहेत, सगळ्यांना नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. वयोवृद्ध आहेत ना, संत आहेत, महंत आहेत, भगवंताची भेट करणार आहेत, दास्यत्व करणार आहेत, म्हणून सगळ्यांना नतमस्तक झाले. सगळ्या पायावर सगळ्यांच्या लव आणि कुश त्याने डोकं ठेवलं. म्हणून संस्कार महत्त्वाचेच बरं का. गुरुनं संस्कार दिले, कारण सांगायची गरज नाही, सगळ्यांच्या पायाला लागले. कारण दर्शन संत दर्शनी लाभ पद्मनाभ जोडीला, दर्शने प्रशस्ते पुण्य पुरुष.
पद्मनाभ जोडियला.
दर्शन सगळ्यामध्ये महत्त्वाचं आहे, म्हणून दोघांनी सगळ्यांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतलेला आहे.
नारद मने वाल्मिकासी वेगी आणावी जानकीसी, मोतियांचा चौक वशिष्ठ ऋषी घालिता झाला ते काळी.
नारद महर्षी सांगितलं, अरे म्हणले वाल्मिक ऋषीला सांगितलं, आणा म्हणले सीताईला असा त्या ठिकाणी. आणि मग वशिष्ठ गुरु महाराज आहेत तिथं, राजा चाले ते ते वैभव सांगा, ते काय कमी आहे का? अरे आसार मोती आहे, माणिक आहे, सगळ्यांचा आसार एकदा अंतरण केलं आणि स्वागतासाठी सीताईला बोलावलेलं आहे.
आणविले जनक बाळा आसवे आली तिच्या डोळा, येरी लागली चरण कमळा वशिष्ठांदी ऋषींचे.
सीताई आहेत आदिमाया शक्ती, त्यांची परिस्थिती ऋषी आश्रमात लाहावं लागलं. आपल्याला वाटतंय आपलीच परिस्थिती अशी काय व्हायली, देवानं आमच्यासाठी काय केलं, पण तसं नाही बरं का. अरे म्हणजे काहीतरी निमित्त होतंय आणि त्याच्याशिवाय मोठेपणा कीर्ती वाढत नाही. आणि त्यांनी मग सीताईनं वशिष्ठ गुरु महाराज रामप्रभू आहेत, सगळ्यांना नतमस्तक झाले, सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवलं, अशी नम्रता त्यांच्या ठिकाणी आहे.
मग नमस्कारोणी रघुपती वामांगी बैसली सीता सती, ऋषी जय जयकारे गर्जती विजय रघुपती तिही लोके.
सीताई आल्या, आल्यानंतर भगवंताला नमस्कार केला आणि मग भगवान परमात्मा किती अधिकार आहे, पतिव्रत सामर्थ्य. अरे म्हणले अर्धांगिनीत किती सामर्थ्य भगवान परमात्म्यानं आपल्या असा डाव्या मांडीवर सीताईला बसवलेला आहे आणि आदरात ते आदर केलं. स्त्रींचा आदर किती असावा या ठिकाणी देवाकडून शिकायला पाहिजे, त्यांचा अनादर होता कामा नये. म्हणून पत्नीनं पती सेवा करावी आणि पतीने आदर द्यावा, अशा प्रकारे सीताईला असार जवळ घेऊन भगवान परमात्मा असार मोठेपणा दाखवलेला आहे.
जैसा कैलासी त्रिपुरारी अर्धांगी घेऊन या बैसे गौरी, गणेशानी तारकारी दक्षिणांगी शोभत.
कसे भगवंताने सीताईला मांडीवर घेतलं, जशा प्रकारे कैलासाला महादेव कैलासपती असार त्या ठिकाणी भोलेनाथ जशा प्रकारे पार्वती मातेला पार्वतीला डाव्या मांडीवर असर घेतात आणि गणेश आणि कार्तिक स्वामी ह्यांना उजव्या मांडीवर बसवतात, तशा प्रकारे भगवान परमात्म्याने सुद्धा सीताईला असार त्या ठिकाणी डाव्या मांडीवर आणि लवकुश आहे त्यांना उजव्या मांडीवर बसवलं आणि सगळ्यांना आदर दिलेला आहे.
ऐसा झाला महोत्सव भार्या पुत्रा सहित देवादी देव विजयी झाला ऋषी समुदाव जय जयकारे गर्जनले.
आनंद झाला सगळ्यांना. अरे म्हणले देव आहेत, ऋषी मंडळी आहेत, सगळे असार त्या ठिकाणी सगळ्यांना आनंद झाला आणि आनंदानं भगवान परमात्मा रामप्रभूच्या नावाच्या गर्जना जय जयकार सगळ्यांनी केला. राजा रामचंद्र जय.
चंद्र भगवान की जय. देव करिता ती स्तुती नाना परिची वाद्य वाजती विमानी होत्या सुरांच्या पंक्ती पुष्पवर्षाव तीही केला.
देवाला आनंद झाला. देव विमानामध्ये बसून आसार आले होते, अगोदर युद्ध पाहत होते आणि सुखाचा सोहळा पाहत आहेत आणि भगवान रामप्रभू सगळ्यावर सीताई आसार सगळे आहेत, सगळ्यावर फुलांचा वर्षाव देवांनी केला आणि आसार त्या ठिकाणी देव सुद्धा गर्जना भगवंताच्या नावाचा जय जयकार करायला लागलेले आहे.
मग लक्ष्मण भरत शत्रुघ्नासी गही वर्ण धरवे मानसी सत्वर उठोनी जानकी सी साष्टांगे नमस्कारिले.
लक्ष्मण आहेत, भरत शत्रुघ्न आहे, त्यांना गहीवर दाटून आला. म्हणले लक्ष्मण आहे तर वाटलं, म्हणले आसार मीच नेऊन सोडलं कुठं भागीरथच्या किनारा पलीकडे. अरे म्हणले आसार त्यांना दुःख झालं होतं, पण गहीवर दाटून आला आणि सगळ्यांना नतमस्तक सीताई समोर झाले, सगळ्यांनी नमस्कार केलेला आहे.
मग पाहुनिया सुमुहूर्त रथ पालानिले त्वरित रथी बैसोनी ऋषी समस्त अयोध्या पंथे निघाले.
कोणत्याही गोष्टीला मुहूर्त पाहिजे, घराचं वास्तू असो, कोणतेही कार्य असो, लग्न समारंभ असो, म्हणले असार त्या ठिकाणी तारीख मुहूर्त आसार चांगलं पाहिजे, म्हणून पुन्हा आसार मुहूर्त बघितलं. ऋषी मंडळी आहे सगळे, वशिष्ठ गुरु आहेत, विश्वामित्र ऋषी आहेत, आमचे आसार बाकीचे आहेत, वाल्मिक ऋषी आहेत, सगळे ऋषी मंडळी आसार जमा झाले होते आणि सगळ्यांनी मुहूर्त पाहिलं आणि त्यावेळेला भगवान रामप्रभू, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीताई, लवांकुश सगळे रथामध्ये बसले आणि सगळी आसार मंडळी ऋषी मंडळी अयोध्येकडे प्रस्थान करताय, सगळे निघालेले आहेत.
समस्त परिवारे श्रीदान रथी आरुढले श्रीरामदान. एके दिवशी अयोध्या भुवन निज सैन्येसे प्रवेशले.
सगळेच होते. युद्धासाठी सैन्य आलं होतं. भगवान रामपूर, लक्ष्मण आहे, भरत शत्रुघ्न आणि बाकीचे असा त्या ठिकाणी सगळे चतुरंग सैन्य आहे. सगळे एके दिवशी मजल दर मजल करीत अयोध्या नगरीमध्ये सगळ्यांनी प्रवेश केला आणि अशा सुखांचा आसार सोहळा सगळ्या नगरिकांना, नगरवासियांना हा आसार भोगायला पाहायला मिळालेला आहे.
भवानी प्रवेशली सीता कौशल्यादी करोणी समस्ता जानकीसी आलिंगन झाल्या देत्या म्हणते कष्टली सीता वनवासे.
कौशल्या माता सासूबाई आहेत, पण सीताईचं दुःख म्हणले आसार आल्याबरोबर भेटले, आलिंगन दिलं आणि आसार त्या ठिकाणी सीते किती दुःख झालं. अरे म्हणले आसार त्या जंगलामध्ये वनामध्ये ऋषी आश्रमात राहावं लागलं, दुःख सहन करावं लागलं. असं ऐश्वर्य असताना दुःख सहन करावं लागलं. कौशल्या माता असा त्या ठिकाणी सीताईसाठी अरे शोक करायला लागलेले आहे.
कौशल्या आरती घेऊनी करे तिघा जना ते लोण उतरी हर्षण समाये अंबरी लघु कुशाते देखोने.
दोन दोन नातू आणि असार कौशल्या माता आनंद झाला. त्यांनी असार त्या ठिकाणी एक ताट सजवलेलं आहे, त्यांची असार त्या ठिकाणी पूर्ण पूजा केली आणि मग आलिंगन असार त्या ठिकाणी ओवाळलं आरतीनं. कोणाला? भरत असा त्या ठिकाणी लवकुश आहेत आणि बाकी सीताई सगळ्यांना ओवाळलं. असा सुखाचा सोहळा सगळे असा डोळ्यांनी पाहायला लागले.
कडे श्रीराम रानाज्ञा देऊनी समस्त जना पाठविले निजस्थाना ऋषी राजे सकळिका.
आणि भगवान परमात्म्यानं अरे म्हणले हा सुखाचा सोहळा झाला. मग राजे होते, ऋषी मंडळी होते, सगळ्यांना सांगितलं आता प्रस्थान करायला तुमच्या तुमच्या गावाला, आपल्या गावाला जायला काही हरकत नाही. सगळ्यांना परवानगी भगवान परमात्म्याने दिलेली आहे.
आज्ञा देऊनी कपिगणाते पाठविले निजस्थानाते विभीषण नमस्कारोनी राघवाते निज नगराते निघाला.
वानर मंडळी आहेत, त्यांना सांगितलं आता आपल्या आसार नगराला जायला काही हरकत नाही. विभीषण लंकाधिपती आहे, त्यांना सांगितलं तुम्ही सुद्धा लंकेला जा. अशा प्रकारे सगळ्यांना परवानगी भगवान परमात्म्याने आपापल्या नगराला गावाला जाण्यासाठी परवानगी दिलेली आहे.
बंधू भार्या पुत्रा सहित अयोध्येसी रघुनाथ राज्य करिता सुखे स्वस्थ पुढील चरित्र अवधारा.
भगवान रामप्रभू आपले बंधू आहेत, सीताई आसार पत्नी आहेत, दोन आसार लवांग आणि अंकुश दोघ आसार पुत्र आहेत, सगळ्या सहित भगवान परमात्मा राजकारभार चालवत आहेत. असे चालवत असताना पुढं काय घटना घडली ते आपण आसार पुढच्या अध्यायामध्ये ऐकूया.
एका जनार्दना शरण पुढील कथा ते पावन जिचे करिता स्मरण भवबंधन स्वप्ने नाही.
नाथ महाराज आपल्या गुरुला जनार्दन स्वामीला शरण जाऊन आणि गाव महाराज नाथ महाराजांनी कृपेने सांगायला लागले की ही कथा जर असा एकाग्र चित्तानं ऐकली, भवबंधन त्यांना नाही, पुन्हा जन्माला यायचं काम नाही. भगवान परमात्मा अरे म्हणजे त्यांना आपल्या पदाला असर पोहोचत करतात. असा अधिकार ह्या रामायणाचा श्रवणाचा आहे. सगळ्यामध्ये श्रेष्ठ ही असा ग्रंथ आहे असं नाथ महाराज सांगत आहे.
एका स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एका काटिका श्रीराम जानकी पुत्र दर्शन अध्याय 69 वा 125. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण की जय.